तर Frycold नावाचं एक नवीन ऑनलाईन मार्केटप्लेस आहे आणि त्यांचा दावा आहे की ते व्यवसाय करण्याची पद्धतच बदलून टाकणार आहेत. खूप मोठा दावा आहे, नाही का? त्यांच्या welcome kit व्हिडिओनुसार फक्त एका सोप्या कल्पनेच्या जोरावर ते सगळं कसं करणार आहेत? चला तर मग त्यांच्या या पिचचा आपण थोडासा आढावा घेऊया. कधीकधी असं वाटतं का की व्यवसाय करणं म्हणजे एक ओझं झालंय, जड वाटतंय? Frycoldची संपूर्ण पिच नेमक्या याच मूलभूत प्रश्नापासून सुरू होते. हा तोच प्रश्न आहे जो आजकाल अनेक व्यावसायिकांना सतावत असेल. पण हे ओझं, हे नक्की येतं कुठून? तर सगळ्यात पहिलं म्हणजे सवलती. सतत डिस्काउंट देण्याचा जो दबाव असतो ना, तो नफाच खाऊन टाकतो. आणि मग येतात कपाती. प्रत्येक व्यवहारावर कमिशन लागतं, छुपे चार्जेस लागतात आणि शेवटी हातात काहीच उरत नाही. पुढे आहेत पेमेंट गेटवेज. प्रत्येकाचे नियम वेगळे, प्रत्येकाचे चार्जेस वेगळे, म्हणजे सगळाच गोंधळ. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे करांवर लागणारे कर. असं वाटतं की आपण एका चक्रव्यूहातच अडकलोय, जिथे प्रत्येक पावलावर खर्च फक्त वाढतच जातो.
तर मग या सगळ्याचा शेवट काय होतो? आधी व्यापाऱ्यांवर भार पडतो आणि मग तोच भार ग्राहकांवर टाकला जातो. या संपूर्ण प्रक्रियेत नुकसान दोन्ही बाजूंचं होतं. मग यावर उपाय काय आहे?
बरं, या सगळ्या समस्यांवर Frycold एक उपाय सुचवत आहे. व्यापाराकडे बघण्याचा एक अधिक तर्कसंगत आणि सोपा मार्ग.
Frycold dot कॉमची मूळ कल्पना आहे ना, ती एकदम सोपी आहे. ऑनलाईन व्यापार जड आणि किचकट नाही, तर हलका-फुलका वाटला पाहिजे. पण ऐका, ही फक्त एक कल्पना नाहीये. हे प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी एक खूपच धाडसी पद्धत वापरली आहे.
त्यांच्या संपूर्ण सिस्टीमचा गाभा आहे एक डॉलर मानक. आता ही खरंच एक खूप धाडसी कल्पना आहे, जी संपूर्ण ऑनलाईन मार्केटला बदलून टाकू शकते. चला बघूया हे वेगवेगळ्या लोकांसाठी नेमकं कसं काम करतं. ठीक आहे, कल्पना करा की कुणी एक फ्रीलान्सर आहे. त्यांना काय हवं असतं? खरे ग्राहक, बरोबर? म्हणजे व्हेरीफाईड लीड्स, बुकिंगची एक सोपी पद्धत. कामासाठी बोली लावण्याची स्पर्धा नको असते आणि कुठल्याही एकाच प्लॅटफॉर्मला बांधून राहायचं नसतं. Frycold हे सगळं देण्याचं वचन देतं. पण मग त्याचं शुल्क किती?
फक्त एक डॉलर. हो, अगदी बरोबर. प्रत्येक व्यवहारासाठी फक्त एक डॉलरचं फ्लॅट शुल्क. व्यवसायाकडून कोणतंही जास्तीचं शुल्क नाही. एकदम सरळ आणि सोपं. ठीक आहे. आता जे वस्तू विकतायत त्यांच्यासाठी काय फायदे आहेत ते पाहूया. स्टोअर्स आणि घाऊक विक्रेते, ते त्यांच्या व्यापाराच्या अटी स्वतः ठरवू शकतात. त्यांना एका सामायिक आणि मोफत वितरण प्रणालीचा फायदा मिळतो. यामुळे काय होतं? लॉजिस्टिक्स सोपं होतं आणि ते जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात.
आणि हो, इथेही तोच नियम लागू होतो. प्रत्येक व्यवहारावर फक्त एक डॉलरचं शुल्क. परत एकदा, सगळा भर आहे तो साधेपणा आणि पारदर्शकतेवर.
पण ही एक डॉलर मानक प्रणाली आहे ना, ती फक्त फ्रीलान्सर किंवा विक्रेत्यांपुरती मर्यादित नाहीये. Frycoldचा खरा विजन तेव्हा दिसतो जेव्हा हीच संकल्पना इतर उद्योगांमध्ये लागू होते. इथेच त्यांच्या मोठ्या योजनेची कल्पना येते. जरा विचार करा, सप्लाय चेन, लॉजिस्टिक्स, प्रसिद्धी किंवा अगदी विमा क्षेत्र. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यवहारासाठी फक्त एक डॉलरचं सपाट शुल्क. म्हणजे हे एक असं व्यासपीठ आहे जे एकाच मानकावर अनेक उद्योगांना एकत्र जोडू शकतं.
या संपूर्ण मॉडेलमागे एक खूप मोठं तत्वज्ञान आहे आणि ते म्हणजे प्रत्येकाला आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी एक समान आणि न्याय्य संधी मिळायलाच हवी. शुल्क आणि किचकट नियमांच्या ओझ्याखाली कोणीही दाबलं जाऊ नये. आणि शेवटी ते आपल्यासमोर एक विचार करायला लावणारा प्रश्न ठेवतात. आजच्या काळात डॉलरच्या बाजारपेठेसाठी ही एक तर्कसंगत आणि व्यवहार्य क्षमता आहे का? या प्रश्नाचं उत्तर कदाचित भविष्यातल्या ऑनलाईन व्यापाराची दिशा ठरवेल.